नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
जुनी पेन्शन योजना तसेच विविध मागण्यांकडे राज्य शासन दुर्लक्ष करीत असल्याच्या निषेधार्थ जिल्हाभरातील नगर परिषद व नगरपंचायतींचे अधिकारी व कर्मचारी यांचे गेल्या 6 दिवसांपासून संप सुरू आहेत. महाराष्ट्रातील सर्व नगर परिषदा व नगरपंचायतीमध्ये सुमारे 3000 संवर्ग अधिकारी व 60 हजारांपेक्षा अधिक कर्मचारी आहेत. यामध्ये सफाई कर्मचाऱ्यांचाही समावेश आहे. या सर्वांना जुनी पेन्शन योजना बंद झाल्याने राष्ट्रीय निवृत्ती योजना लागू असेल असे राज्य सरकारने जाहीर केले. या घोषणेला तब्बल 11 वर्षाहून अधिक काळ झाला आहे. यानंतर अनेक कर्मचाऱ्यांचा मृत्यू होऊनही आज अखेर कोणतीही पेन्शन योजना लागू केलेली नाही. राज्य सरकार आणि नगर विकास विभाग दखल घेत नसल्याने नगरपालिका अधिकारी व कर्मचाऱ्यांनी बेमुदत आंदोलनाचे हत्यार उपसले आहे. भविष्याची कोणतीही तरतूद नसल्याने अधिकारी कर्मचारी आंदोलन करत आहेत. याबाबत वित्त विभाग नगर विकास विभागाकडे बैठक घेऊन तोडगा काढणे अपेक्षित आहे. मात्र असे न होता अधिकारी व कर्मचारी यांच्यावर कारवाई करण्याचे धोरण अवलंबले जात आहे.
मी योगेश्वर खैरे, जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य नगर परिषद संवर्ग अधिकारी संघटना. आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिनांक 3 सप्टेंबर रोजी निषेध मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. आम्ही दिनांक 29 ऑगस्ट पासून या संपाची, बेमुदत संपाची सुरुवात केलेली आहे. आम्ही राज्यभरातील नगर परिषदांमध्ये हा एक प्रकारचं आंदोलन चालू आहे. या आंदोलनाचं सगळ्यात मुख्य आणि महत्त्वाचं कारण म्हणजे नगर परिषदांमध्ये गुणवत्तापूर्ण काम व्हावं म्हणून राज्य शासकीय संवर्ग अधिकाऱ्यांची शासनानं नेमणूक केली, पण शासनानं नेमणूक केली, त्यांना राज्य शासकीय दर्जा दिला आणि त्या राज्य शासकीय दर्जाला वित्त विभाग मान्यता देत नाही. वित्त विभागाचं म्हणणं असं आहे की संविधानाच्या कलम 309 अंतर्गत ह्या पदं नोटिफाय व्हायला पाहिजे होती, ती पदं नोटिफाय होत झालेली नाहीत, त्याच्यामुळं हा दर्जाला आम्ही मान्यता देऊ शकत नाही. याबाबत आमची अशी मागणी आहे की आमचं जे पालक डिपार्टमेंट आहे, आमचे जे नियुक्ती प्राधिकारी आहेत, माननीय आयुक्त तथा संचालक नगर परिषद प्रशासन संचालनालय यांनी त्याबाबत RR जे असेल, RR म्हणजे जे आमचे सेवा प्रवेश नियम असेल त्या सेवा प्रवेश नियमात सुधारणा करावी. त्यास नगर विकास विभाग, वित्त विभाग, माननीय मुख्यमंत्री महोदय ज्यांची असेल त्यांची मान्यता घ्यावी आणि आम्हाला तात्काळ सेवार्थ ID द्यावा, जेणेकरून आमच्या मागण्यांची दखल घेतली जाईल. या मागण्यांची दिनांक 29 ऑगस्ट पासून दखल घेतली जात नाही वरिष्ठ पातळीवरून.
त्यामुळे आम्हाला हा संप सातत्यानं सुरू ठेवावा लागत आहे.
साधारणपणे 2005ला नवीन पेन्शन योजना लागू केली गेली महाराष्ट्रात, परंतु त्यानंतर नगर परिषदेच्या संवर्ग अधिकारी आणि नगर परिषदेच्या कर्मचाऱ्यांना कुठलाही लाभ देण्यात आलेला नाही आत्तापर्यंत. म्हणजे मागच्या 19 वर्षापासून कोणतीही पेन्शन नाही, अशी विदारक अवस्था आहे. त्याचप्रमाणे NPS लागू न केल्यामुळे मोठ्या प्रमाणात 2005 पासून नंतर नोकरीत लागलेले आणि आता सेवानिवृत्त झालेले आणि मयत झालेले नगर परिषद कर्मचारी यांच्यावर मोठ्या प्रमाणावर अन्याय होत आहे. त्यांना कुठली भरपाई मिळालेली नाही. याशिवाय सर्व नगर परिषदेच्या संवर्ग अधिकाऱ्यांची आणि नगर परिषदांची, म्हणजेच नगर परिषदेचा हिस्सा, शासनाचा हिस्सा आणि कर्मचाऱ्याचा स्वतःचा हिस्सा एका वेगळ्या अकाउंटवर ठेवला जातोय आणि त्याचं व्याज नगर परिषदा भरताय. महाराष्ट्रातल्या सगळ्या नगर परिषदांची आर्थिक परिस्थिती विदारक असताना याच्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केलं जातंय. म्हणजे कर्मचाऱ्यांचा आर्थिक तोटा तर होतोयच होतोय, त्याचबरोबर शासनाचाही आर्थिक तोटा होतोय. जर ते पैसे वेळेत NSDL ला गेले असते, सगळ्यांना प्राण नंबर मिळाले असते, तर ही म्हणजे किती दुर्लक्ष केलं जात आहे, त्या सर्वांचाच तोटा आहे, फायदा कोणाचाच नाही, तरी त्याच्याकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही. म्हणून नाईलाजास्तव आम्ही 29 पासून संपात उतरलो. आम्ही फक्त प्रशासकीय कामकाज बंद केलं आणि उद्यापासून आम्ही नगर परिषद कर्मचाऱ्यांच्या हक्कासाठी अत्यावश्यक सेवाही पूर्ण महाराष्ट्रात बंद करणार आहोत. आणि आतापर्यंत आमची शासन स्तरावर कुठलीही दखल घेतली गेलेली नाही. इवन आम्हाला चर्चेला सुद्धा बोलवलं नाही. या उलट आमच्या विरुद्ध कारवाईचा पत्र काल आलेला आहे, पण आम्ही त्या कारवाईला घाबरणार नाही. आम्ही सगळे एक आहोत, नगर परिषद कर्मचारी, संवर्ग अधिकारी सगळे एक आहोत आणि आम्ही एकजुटीने शासनाच्या वरिष्ठ कार्यालयांच्या या चुकीच्या वागण्याचा निषेध करतो आणि आमची शासन स्तरावर लवकरात लवकर दखल घेण्यात यावी, आमच्या मागण्या मान्य करण्यात याव्या, या तुमच्या माध्यमातून मी शासनाला विनंती करतो. आणि त्याचबरोबर मी महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेची माफी मागतो, कारण आम्ही काम करत नसल्यामुळं त्यांची गैरसोय होते. पण आमच्याकडं मागच्या 19 वर्षापासून दुर्लक्ष केलं गेलं, म्हणून आम्हाला नाईलाजास्तव इथं येऊन बसावं लागलंय, संप करावा लागलाय.